अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
विले पार्ले पूर्व मुंबई येथील जैन मंदिर मुंबई महापालिका प्रशासनानं बुलडोझर लावून उद्ध्वस्त केलं. देशभर व विशेष करून महाराष्ट्रातील जैन समाजात संतापाची लाट उसळली. जैन समाजाच्या धार्मिक भावना दुखावल्या गेल्या. याचे तीव्र पडसाद समस्त जैन व अहिंसा प्रेमी समाजात उमटले. तीर्थकर हे जगा आणि जगू द्या या संदेशाचे नायक आहेत. त्यांच्या उपदेशानं देशात शांती सहिष्णुतेचा महामार्ग प्रशस्त झाला आहे. स्वतंत्र व लोकशाहीचं रक्षण करणाऱ्या तीर्थकरांचं मंदिर उद्ध्वस्त करून महापालिका प्रशासनानं संविधानानं दिलेल्या उपासनेच्या जैन समाजाच्या हक्कावर गदा आणली, हे शासनास व महापालिका प्रशासनास शोभनीय व समर्थनीय नाही. दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सांगली जैन बोर्डिंगमध्ये सांगलीतील सकल जैन समाजाची बैठक संपन्न झाली. या बैठकीत जैन मंदिर पाडल्याच्या घटनेचा निषेध करण्यात आला. जैन मंदिर होतं त्या ठिकाणी पूर्ववत महापालिका प्रशासनानं बांधून द्यावं, या प्रकरणी दोषी अधिकाऱ्यांना निलंबित करून कारवाई करावी अशी समाजाच्या वतीनं मागणी करण्यात आली. शासनाला याचं गांभीर्य लक्षात आणून देण्यासाठी गुरुवार दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकल जैन समाज सांगली यांच्या वतीनं कलेक्टर ऑफिसवर भव्य आक्रोश मोर्चा काढण्याचा निर्णय घेण्यात आला. आक्रोश मोर्चा विश्रामबाग येथील क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पुतळ्यापासून सकाळी नऊ वाजता सुरू होऊन कलेक्टर ऑफिस समोर मोर्चाचं सभेत रूपांतर होऊन माननीय जिल्हाधिकारी सो यांना निवेदन देण्यात येणार आहे. या मोर्चामध्ये सर्व जैन समाजासह दिगंबर, श्वेतांबर, तेरापंथी, स्थानकवासी, मूर्तिपूजक समाज सहभागी होणार आहेत. जिल्ह्यातील माननीय खासदार व आमदार यांच्यासह सर्व लोकप्रतिनिधींना जैन समाजावर होत असलेल्या अन्यायाचं गांभीर्य राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या लक्षात आणून द्यावं आणि आक्रोश मोर्चामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन करण्यात आलं. पत्रकार परिषदेसाठी दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष श्री भालचंद्र पाटील, चेअरमन श्री रावसाहेब पाटील, मुख्य महामंत्री डॉक्टर अजित पाटील, श्री रोहत रोहन मेहता, श्री जतीन शाह, श्री महावीर बन्साली, श्री साहिल शाह, श्री जयेश जैन आदी मान्यवर उपस्थित होते.
बाबतीत हा आक्रोश मोर्चा आम्ही आयोजित केला आहे. खरं तर जैन समाज हा शांतताप्रिय समाज आहे आणि सत्य अहिंसावरती चालणारा, जगावर जगू द्या या धोरणावरती चालणारा समाज आहे. खरं तर जैन समाजाचे चोवीस तीर्थंकर हे सगळे क्षत्रिय होते. तसं म्हटलं तर आमचा बेस हा क्षत्रिय आहे, परंतु कुठल्याही गोष्टीचं जगा जगू द्यामध्ये सांगताना सांगितलं की जगा तुम्ही, जगत असताना तुम्हाला कुठल्या अडचणी येत असतील तर त्याच्यावरती तुम्ही प्रतिकार करा, हे आम्हाला भगवान महावीरांनी सुद्धा सांगितलेलं आहे. खरं तर हे मंदिर एका ओपन स्पेसमध्ये असताना आणि त्या ओपन स्पेसमध्ये पार्किंगचं रिझर्वेशन होतं आणि गेली तीस वर्षे हे मंदिर या ठिकाणी असताना हे अनधिकृत मंदिर समजून त्यांना पाडलंय. खरं तर हे जैन समाजावरती एक अन्याय गोष्ट झालेली आहे. हे मंदिर कुठं रस्त्यावरती होतं किंवा आणि कुठल्या भागात होतं आणि रस्त्याला अडचण करत होतं असंही काही नव्हतं, तरीही ह्या मंदिराला पाडण्याचं काम झालं आहे. ह्या सरकारमध्ये म्हणजे सरकारवरती नाव ठेवण्यापेक्षा आत्ता जे काही महापालिका आहे तिथं प्रशासक आहे, खरं तर कुठल्याच पक्षाचं सरकार नाही आहे आणि अशा वेळेला हे मंदिर पाडण्याचं काम जे झालंय तिच्या पाठीमागं काही मोठं अर्थकारण झालं असावं अशी आम्हाला शंका आहे आणि त्यामुळं त्या गोष्टीचा आम्ही निषेध करतो.
जैन अल्पसंख्याक महामंडळाची स्थापना केली आणि त्या महामंडळाच्या ध्येय धोरणामध्ये असं ठरलं आहे की जी काही मंदिरं असतील त्यांचं पुनर् हे करणं, मंदिराला संरक्षण करणं, धर्मस्थळ जिथं जिथं आहे त्यांचं रक्षण करणं हा आमच्या त्या घटनेमध्ये नाही तर तरतूद केलेली असताना सुद्धा आणि हे महामंडळ स्थापन करून सुद्धा केलेलं असताना सुद्धा अशा पद्धतीची घटना घडणं हे खरोखर आम्हाला निंदनीय आहे गोष्ट. आणि अशा पद्धतीनं होऊन इथे जो काय अत्याचार जैन समाजावरती झाला याच्यासाठी आम्ही हा आक्रोश मोर्चा या या निमित्तानं काढतोय. आक्रोश मोर्चाच्या बाबतीत आम्ही सर्वच इथल्या मंत्री महोदयांना आणखीन आमच्या इथल्या आमदार खासदार यांना सुद्धा या मिटिंगला येण्यासाठी आम्ही आग्रहाने निमंत्रण केलेलं आहे. आणि हा मोर्चा विश्रामबागपासून निघून कलेक्टर ऑफिसपर्यंत जाणार आहे आणि तिथे गेल्यानंतर तिथं बा लोकांच्या समोर कलेक्टरना निवेदन देणार आहे आणि अशा पद्धतीचा हा मोर्चा आम्ही ह्या निमित्तानं आयोजित केला आहे.
पुनश्च बांधणी करून द्यावं अशी त्यामागची हे आहे. आम्ही लवकरच आमच्या इथलं समाज जाऊन तिथं भेट देणारच आहे आणि आम्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना भेटूनही तशा संदर्भाची मागणी करणार आहे. आज अल्पसंख्याक आयोगात आज त्याची सुनावणी सुरू आहे. आज आमच्या बी सभेत एक प्रतिनिधी गेले, तिथलेही प्रतिनिधी, तिथले मंदिर ट्रस्टीचे प्रमुख आहेत अनिल शाह ते आज तिथं सुनावणी आत्ता चालू झालेली आहे. आज तिथं काय होतंय ते आज संध्याकाळपर्यंत कळलंच. तर आम्ही हा आक्रोश मोर्चा सर्व समाज.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.